Good morning, sir.
Good morning. बसा सर्वा. तर देखा पोरासन, आज आपला टॉपिक एकदम नवीन शे, एकदम धडाकेबाज शे, त्यामुळे कोणी जादा गुचारपणा करा नाही. तर मना विद्यार्थी मित्रसन, तुमले पहिला प्रश्न विचारस आणि त्यांना उत्तर तुम्ही देवान शे. तुमले जर वना नाही तर तुमले 100-100 रुपये दंड भरणा पडी आणि त्यांना उत्तर मी सांगसू.
अहो सर, जर आम्ही सांगा तुमले 100 रुपये देना पडतील.
वड रे बाटोड ना तटी. बाय ना मारू, शिक्षक मी आहे ना का तू आहे? मी ठरवसू कोण पैसे देईन आणि कोण नाही. गच्चू बठ तू. मी आता प्रश्न विचारस, तुम्ही उत्तर सांगा. तर मना पहिला प्रश्न न्यूटन संबंधित शे, त्यामुळे सर्वसनी एकदम सतर्क रहा. The first question is the Newton first law.
हा? Newton first law? ओ सर, आमले काय माहिती न्यूटन फर्स्ट लॉ?
हो सर, असे काही बी नका विचारत जाऊ ना शाळाना पोऱ्यासले. न्यूटन ना फर्स्ट लॉ, आमले काय माहिती आता न्यूटन ना फर्स्ट लॉ काय शे? अहो सर, जो न्यूटन होता ना, तो आमना जन्म बी नव्हता. तर आमले काय माहिती न्यूटन फर्स्ट लॉ कोण होय बा असे? हा? आता त्यालेच माहिती ते न्यूटन फर्स्ट लॉ कोणा सांग काय ते त्यांनी.
अरे हो गदडासना बाजार, मी काय विचारायनो, तुम्ही काय उत्तर दि राहणार? हा, मी काय विचार न्यूटन फर्स्ट लॉ, तर समज नाही का तुमले?
नाही सर, आमले माहिती नाही, तुम्ही सांगी द्या आता.
ऐका गदडासवन, दहावीला गयात, पेपर येत आता 4-5 दिवसमा, आणि तुमले न्यूटन फर्स्ट लॉ माहिती नाही, पेपरमा काय लिहू अशात रे तुम्ही?
हा सर, सांगी द्या मग.
तर ऐका, Newton's first law state that if a body is at rest or moving at a constant speed in the straight line, it will remain at rest or keep moving in straight line in constant speed unless it is acted upon by a force.
O sir, आवा इंग्लिश फडफड बोले तो काय आडे समजणार नाही ना आमले.
ओ सर, तरास समजाड उमजाड सांगा हो.
अरे हो गदडासवन, तुम्ही काय पेपरमा काय मराठीमा लिहिणार आहेत का रे? इंग्लिशमध्ये लिहिणार आहेत ना?
अहो सर, पण मराठीमा समजलं तर इंग्रजी लिहू शकस माणूस. इंग्रजीमा मराठीमा नाही लिहू शकत ना, त्यामुळे.
अरे गदडा आहेत रे, फुल गदडा आहेत तुम्ही. काही करा नाही, आता मनीच भाषामा समजाना पडी तुमले काय शे काय नाही. तुमले न्यूटन फर्स्ट लॉ माहिती नाही तर कसे काय पुढे जाशात रे? गदडा आहे तुम्ही गदडा. तुमले एवढं माहिती नाही न्यूटनना पहिला नियम. तर ऐकी घ्या, न्यूटनना पहिला नियम काय शे? न्यूटन हा पहिला नियम का बा ओळखला जास? ऐकी घ्या, F म्हणजे फोर्स, फोर्स म्हणजे बळ. जवळ आपण बळ लावतस तो त्यांना फोर्स वस, बरोबर शे? आणि M म्हणजे मास, मास म्हणजे त्यानं वस्तुमान, त्यानी घनता किती, त्यानं वजन किती, याले म्हणतस मास. तर हाऊ शे पहिला न्यूटनना नियम.
सोन्याव, तुला एक प्रश्न विचारस, त्यानं उत्तर दे.
बोला सर.
सोन्याव, असा कोणता प्राणी शे जो पाणी पिल्यावर मरी जास?
काय? पाणी पिल्यावर मरी जास? अहो, पाणी पिल्यावर जगतस का मरी जातस? काय चालू राहणार सर तुम्ही?
अय, सरशी जबान लढावस का? जेवढं सांगा तेवढं उत्तर दे.
अहो सर, अशा कोणताच प्राणी नाही जो पाणी पिल्यावर मरी जास. कोणता प्राणी शे अशा?
जो प्राणी पाणी पिल्यावर लगेच मरी जास त्यानं नाव शे कांगारू. बस बस, जास्त टाळा नाही वाजू. गोट्याव, दुसरा प्रश्न तुलेच विचारस मी.
हा सर, बोला.
तर गोट्या, तुले प्रश्न शे, कच्चा लसूण खाल्ल्यावर कोणता रोग बरा व्हस?
सर, कच्चा लसूण खाल्ल्यावर मूळव्याध बरं व्हस.
अय येडा भेजा, कच्चा लसूण खाल्ल्यावर का मूळव्याध बरा व्हस का? उलट उमदळ असतो, बरा कधीच होत नाही.
अहो सर, जर लसूणा जेवढा साईड इफेक्ट शे, तर त्यानावर कोणता रोग बरा होणार शे?
तर ऐकी घ्या सर्व पोरसवन, कच्चा लसूण खाल्ल्यावर आपली सर्दी बरी व्हस. कोणतीही गोळी न घेता आपली सर्दी कच्चा लसूण खाल्ल्यावर बरी होई जास. तर हाऊ एकदम महत्वना क्वेश्चन शे. आणि तुमले घर गेल्यावर कधी सर्दी पडस व्हय ना, तर तुम्ही डायरेक्ट कच्चा लसूण खाई घ्या ना.
सर, माझा एक प्रश्न होता. कच्चा लसूण खाल्ल्याने जर आपली सर्दी बरी होत असेल, तर मग गोळ्यांची काय आवश्यकता आहे? जर गोळी 2 रुपयाला भेटत असेल, तर कच्चा लसूण 100 रुपयाचा पावशेर मिळत आहे. हा हिशोब कोणी लावला नाही अजूनपर्यंत सर.
बय नाही, चष्मिस्टर बरंच हुशार दखाय राहणं माले. कथा बी डोकं चालाडस. मग तुलाच आता एक प्रश्न विचारतो मी, मला त्याचं एक उत्तर दे तू. भारतात सर्वात मेहनती प्राणी कोणता आहे?
भारतात सर्वात मेहनती प्राणी हा बैल आहे.
ओ बैल, बैलवाला, इडे काय भारतात बैल सर्वात मेहनती प्राणी शे का? हा, येत नाही जात नाही म्हणे, याने हिशोब कोणी लावला म्हणे. अरे, भारतात सर्वात मेहनती प्राणी फक्त मुंगी आहे, मुंगी. समजलं का? मुंगी शून्यापासून आपलं अन्न साठवत असते, समजलं? आणि म्हणे याचा हिशोब कोणी लावला? गच्च बठ तू. तर पोरसवन, तुमले आता व्हॉट्सअपवर मी ग्रुपला एक मेसेज टाकस, जीके प्रश्न ना, तो प्रश्न तुम्ही करून पाठांतर करिया. सकाळ कोणलेही मी एक प्रश्न विचारू शकस, त्यामुळे सर्वजण सकाळीच तयारी करिया. तर भेटूत आपण पुढला व्हिडिओमा. तर भाऊसवन, तुमले जर आपला व्हिडिओ आवडना ना, व्हिडिओ लाईक कर द्या पहिले लाईक, आणि चॅनलला सबस्क्राईब करी घ्या आणि व्हिडिओ शेअर कर द्या.
भाऊसवन, पुढला व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्यामुळे बेल आयकॉनवर क्लिक कर द्या, तर आपले पुढला व्हिडिओ पाहायला भेटेल. जय खानदेश.